श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज श्रावण महिन्याचा पहिला शनिवार आहे, तर काही उपाय मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे भगवान शिव तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करतील. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्रावण महिना हा भगवान शिवाचा महिना आहे. या महिन्यामध्ये आपल्या सर्व इच्छापूर्ती महादेव पूर्ण करतात. त्यासाठी आपण अनेक उपाययोजना करत असतो. या दिवशी काही उपाय केल्याने व्यक्तीला फायदा होऊ शकतो. श्रावण महिन्यात सोमवार शुक्रवारप्रमाणे शनिवार देखील खूप महत्त्वाचा मानला जातो. हा दिवस भगवान शिव आणि शनिदेव या दोघांनाही समर्पित आहे. यावेळी भक्तांनी नियमाचे पालन करून मनोभावे हे उपाय केल्यावर शनिदेव प्रसन्न होतील, शनी साडेसाती दूर होईल. ज्या लोकांना त्यांच्या कौटुंबिक जीवनात, नोकरी व्यवसायात अनेक प्रकारच्या समस्यांना सामना करावा लागत असेल तर हे खास उपाय त्यांच्यासाठी आहेत. त्यांनी हे उपाय करणे फायदेशीर मानले जाते. श्रावण महिन्याच्या शनिवार हे उपाय केल्याने शनिदेव प्रसन्न होतील आणि व्यक्तीच्या जीवनात ताण कमी होऊ शकतो. जाणून घ्या शनिवारी कोणकोणते उपाय आपल्याला करायचे आहेत.
नंबर 1चा उपाय आहे, शिवलिंगावर काळ्या तिळांनी अभिषेक करा. शनिवारी सकाळी लवकर उठून शिवलिंगावर काळे तीळ आणि पाण्याचा अभिषेक करावा. या उपायामुळे पापापासून, शनिदोषापासून आणि आर्थिक समस्यापासून आपली सुटका होते. शनी साडेसाती दूर करण्यासाठी हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. श्रावण महिन्यात शनिवारी शिवलिंगावर निळे फूल आणि शमीची पाने अर्पण केल्याने शनीचा अशुभ प्रभाव दूर होतो. ज्याच्या कुंडलीत शनीची साडेसाती आहे त्यांनी हा उपाय करणे खूपच गरजेचे आहे. शास्त्रामध्ये शनिदेवाचे फूल म्हणून मानले जाते. पूजा करतेवेळी शमीचे पाने अर्पण केल्याने शनिदोष दूर होतो आणि शनिदेव प्रसन्न देखील होतात. मोहरीच्या तेलाचा दिवा. श्रावण महिन्यातील शनिवारी सकाळी शिवलिंगाजवळ मोहरीच्या तेलाचा दिवा लावणं खूप शुभ मानले जाते. हा दिवा शिवलिंगाच्या उजव्या बाजूला लावावा. तसेच ओम शनिश्चराय नमः या मंत्राचा 10 किंवा 108 वेळा जप करा. तुम्हाला होईल शक्य तेवढा वेळ जप करा. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते, त्याचसोबत आजार आणि अडथळ्यापासून संरक्षण होते. श्रावण महिन्यातील शनिवारी सकाळी स्नान केल्यानंतर शुद्ध गाईच्या दुधाचा थोडंसं केसर मिसळून मंत्रासह शिवलिंगावर अर्पण करा. जर वैवाहिक जीवनात सतत भांडणे, मतभेद होत असतील तर हा उपाय खूप फायदेशीर आहे. केसर आणि दुधाच्या मिश्रणाने लक्ष्मी तत्व सक्रिय करते, ज्यामुळे संपत्ती आणि समृद्धीचा प्रभाव वाढतो. शनिवारी शमीची पूजा करणे. श्रावण महिना हा महादेवाच्या पूजेसाठी सर्वात पवित्र महिना मानला जातो. शनिवारचा दिवस शनिदेवाला समर्पित आहे. श्रावण महिन्यात शनिवारी जर शमीची पूजा केली तर शनीच्या वेदना, साडेसाती आणि सर्व अडथळ्यापासून आपली मुक्तता होते. शनिवारी मीठ विकत घेतल्याने कर्ज वाढते किंवा कर्ज सदृश परिस्थिती निर्माण होते. शनिवारी वांगी, आंब्याचे लोणचे, पापड, आंबट ताक
या गोष्टी आपल्याला शनिवारी खाणे टाळावे. शनिवारी कोणत्याही गरीबाला, गरजूला, विद्यार्थ्यांना किंवा दीनदुबळ्या व्यक्तींना आर्थिक मदत जरूर करावी. परंतु कोणाकडूनही शनिवारी कोणतीही वस्तू मागू नका. मित्रांनो, हे होते उपाय, नक्की करून पहा. नक्कीच याने तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम होईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.